मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, असं भलं मोठं असं तिसाई कला केंद्र आहे जे आपल्याला कल्याण. मित्रांनो, आपण आलोय तिसाई कला केंद्र, चिंचपाडा, कल्याण. तर इथे विविध प्रकारच्या आकर्षक अशा शाडू मातीच्या मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात, सर्व प्रकारचे सर्व स्टाईलमध्ये आणि जसे एक लहान मुलांना आवडेल अशा सुंदर अशा सुबक मूर्त्या आपल्याला या कला केंद्रामध्ये बघायला भेटतात.
गणपतीचा सण म्हणजे लहान मुलांना आवडणारा सण आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या सुबक अशा मूर्त्या बघू शकता. रे रोखी राखीव काम एकदम एकदम कोरीव काम असं आणि एकदम रिॲलिटी असाच भास होतो. अशा पद्धतीच्या ह्या आता अजून तयार नाही झाल्यात, आता ह्या पूर्ण कलरच्या बाकी आहेत अजून मूर्त्या, पण बाकीच्या ज्या कलरफुल झालेल्या आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहे कशा पद्धतीच्या मूर्त्या आहेत त्या. या अशा पद्धतीच्या छोट्या साईजपासून ते पूर्ण मोठ्या साईजपर्यंत आणि प्रत्येक मूर्तीचा अवतार वेगळा आहे आणि कलर त्याच्यानंतरला त्याचं स्वरूप वेगळं आहे. त्यामुळे ही ज्या मूर्ती आहेत त्या सुबक आणि चांगल्या पद्धतीच्या दिसतात. तर ह्याच्यामधलं आर्टिफिशियल काम किंवा कलर काम आणि डायमंड वर्क हे इफेक्ट करतं, कारण की हीच आता समोरची मूर्ती बघा, ह्याच्यामध्ये डायमंड वर्क वगैरे एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे मूर्तीचं दिसणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं आणि लहान मुलांना खूप मूर्ती अशा पद्धतीच्या आवडतात. तर तुम्ही बघा, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला हर एक प्रकारच्या लहान छोट्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटेल. कारण की गणपतीचा सण आता एकदम जवळच आहे आणि बुकिंगमध्ये सुद्धा आणि असं डायरेक्टलीसुद्धा अवेलेबल होऊ शकतील. त्यामुळे हे दत्तांची प्रतिकृती असणारासुद्धा एक गणेश आपल्याकडे आहे आणि हा हा सुद्धा एकदम चांगल्या मागणीमध्ये असलेली ही मूर्ती आहे. त्यामुळे ही अशा पद्धतीची मूर्तीसुद्धा तुम्हाला बघायला भेटते. त्याचबरोबर याच्यामध्ये डायमंड वर्क म्हणा किंवा जी डोळ्यांचे सुद्धा एकदम कलर आणि आर्टिफिशियल एकदम एक नंबर झालेला आहे. त्यामुळे कसं एकदम अट्रॅक्टिव्ह मूर्ती बघायला भेटते. त्याच्यानंतर ही सुद्धा एक मूर्ती आहे, हिचं सुद्धा काम खूप छान झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण डायमंड वर्क आणि कलरिंग काम हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे कसं प्रत्येक वेळेला जेव्हा आपण मूर्ती आणतो, गणेश गणेश चतुर्थीच्या वेळेला गणपती आगमन होतं तेव्हा आपण मूर्ती आणतो आणि बुकिंगसुद्धा करून येतो किंवा डायरेक्टली जाऊन पण आपण घेतो. त्यावेळेला अशा मूर्त्या घेणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की लहान मुलं घरी असतात त्यांना खूप आवडतं अशा पद्धतीच्या मूर्त्या. त्यामुळे तुम्ही घेतानासुद्धा आपल्याला एक ऑप्शन अवेलेबल झाले पाहिजे किंवा आपल्या मनातली आवडती मूर्ती आपल्याला भेटावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे इकडे तिसाई कला केंद्रामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या लहान छोट्या मोठ्या प्रत्येक साईजमध्ये मूर्त्या शंभर टक्के अवेलेबल होतील. या समोरच्या मूर्त्या थोड्या छोट्या साईजमध्ये आहेत, पण ह्याचंसुद्धा काम एक नंबर आहे आणि म्हणजे एकदम देखणेपणा खूप मूर्तीचा चांगला आहे, त्यामुळे ग्राहकांना हेच अट्रॅक्ट करतं जास्त. ह्या पूर्ण लाईनमध्ये अशा तयार मूर्ती आहेत, तर कधी आपल्याला एक्झॅक्टली अवेलेबल होत असेल तरीसुद्धा आपल्याला इकडे मूर्ती अशा प्रकारच्या भेटू शकतात.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता असं भलं मोठं असं तिसाई कला केंद्र आहे, जे आपल्याला कल्याण नाचे नाक्यावरती, जे चिंचपाडाचा गावचा जो एंट्रन्स आहे मेन, त्याच्या बाजूलाच, म्हणजे जिथे कल्याणकरांना माहिती असेल की बुधवारचा बाजार जिथे भरतो त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच हे कला केंद्र आहे. आणि हे कला केंद्र सुरू होऊन जवळजवळ पंधरा वर्ष झाली. तिसा तिसाई कला केंद्र हे सुद्धा त्याचे ओनर आहेत ते थोडे बाहेर गेलेत, पण जेवढे गणपती आहेत ते पूर्णपणे ते स्वतः इथे कलर करतात, ते आर्टिफिशियलचं काम करतात. त्यामुळे सर्वांना एक आनंद असतो की गणपती उत्सव आला आहे आणि आम्ही प्र प्रत्येक गणपती उत्सवाच्या वेळी चांगली मूर्ती घरी घेऊन येणं आणि त्याचं त्याचं पूजन करणं आणि गणपती विसर्जन करणं हे सुद्धा एक मराठी माणसांचा किंवा महाराष्ट्रीयन माणसांचा एक मोठा, कोकणी माणसांचा एक मोठा सण असतो. तर मित्रांनो, जर इकडून जर कोणी जर मूर्ती घेण्यासाठी जर खरंच जर शोध करत असाल तर या तिसाई कला केंद्राला भेट द्या. त्याच्यामधील सुबक अशा शाडू मातीच्या मूर्त्या आणि फायबरच्या मूर्त्या किंवा ज्या आता नवीन स्ट्रक्चरमध्ये ज्या मूर्त्या आलेल्या आहेत त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर मूर्ती खरेदी करायची असेल तर इथे तुम्ही मूर्ती खरेदी करू शकता आणि ह्याच्यामध्ये ऑप्शनसुद्धा अवेलेबल आपल्याला भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे नक्कीच तिसाई कला केंद्राला भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा जे कल्याणमध्ये राहतात, कल्याण डोंबिवलीमध्ये राहतात, त्यांना असे ऑप्शन मिळतील आणि ते आपले गणपती बाप्पा जे आवडीचे आहेत तेच त्यांना घरी नेता येतील. हे सुद्धा ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल होतो. त्यामुळे आपल्या प्रियजनांना, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा व्हिडिओ. त्यामुळे याच्यामधून जो आवडीचा, लहान मुलांच्या आवडीचा गणपती बाप्पा आहे तो आपल्याला घरी नेता येईल. त्यामुळे मित्रांनो, पुनश्च एकदा गणपती बाप्पा मोरया आणि सर्वांना आपल्या मनासारखं सुख समृद्धी लाभो हीच गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद मित्रांनो.